हॅलो.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
हां मॅम नमस्ते, राजू सोनवणे बोलतो आहे.
नमस्ते.
म्हटलं काय चालू आहे? आवरलं चहा पाणी आवरला?
हा, आवरला आवरला.
हो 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 तुम्हाला कॉल असं केला होता काल, तुम्हाला गाडी दिली होती ना आपली, तुम्ही काल पैठण साईडला गेलता ना शिबिराला.
चहा पाणी चालू आहे. हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
हां, त्या संदर्भात फोन केला होता. कशी काय वाटली ट्रिप वगैरे, ड्रायव्हरची सर्व्हिस वगैरे कशी वाटली आमच्या मामाच होते?
हम्म. छान होती, छान सर्व्हिस होती.
हां. ओके.
हम्म, एकदम मनमिळाऊ होते, घरच्यासारखेच होते ते आणि निर्व्यसनी.
ओके ओके हो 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 ते तर आहेच, करत नाही त्यांना काही.
हम्म.
मामा आहे माझे, मामा सासरेचे.
हां हां, त्यांना विचारलं ना.
हो हो हो. काल मग तिकडे मुली गेले तुम्ही ना औरंगाबादला?
हां हां, काल नाही परवाच तिला घेऊन गेलो आम्ही तिथून.
Okay okay.
हम्म.
हां, काल परत मुक्काम होता तुमचा नाही काल आले तुम्ही, बरोबर आहे.
हम्म.
ओके ओके, तेच म्हटलं त्या संदर्भात फोन केला होता, कशी वाटली सर्व्हिस वगैरे?
सर्व्हिस अतिशय उत्तम होती.
ओके.
यापूर्वीचीही उत्तम होती, त्याहून आत्ताची चांगली होती सर्व्हिस.
ओके ओके ओके, चालेल चालेल.
हम्म.
नंबर सेव्ह राहू द्या, लागली गाडी कॉल करा बिनधास्त, काय अडचण नाही.
हां हां, नंबर आहे तुमचा सेव्ह आहे.
ओके ओके, चालेल, ठीक आहे. ओके, धन्यवाद मॅम, धन्यवाद, thank you.
हो हो. तुमचे पण धन्यवाद छान सर्व्हिस दिल्याबद्दल आणि छान प्रवास झाला आमचा.
<laughs> काय नाही काय नाही.
आणि कसं तुमच्या ब असली गाडी आम्ही बिनधास्त राहतो, लेडीज जरी असलो तरी पण.
ओके ओके ओके. हो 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 हो, ते आहेच मॅडम, काय टेन्शन नाही.
<laughs> हां, तेच ना तेच ना.
चालेल चालेल, काहीच अडचण नाही.
हो.
Okay, thank you ma'am.
बरं बरं.